नमस्कार, मी डॉक्टर जयश्री श्रेणिक पाटील, X-ray, sonography, C T scan, M R I तज्ज्ञ, Ved Diagnostic and Research Centre, Sangli, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा, शांतिदूत परिवार, पुणे आणि एक सामाजिक कार्यकर्ता, वक्ता, साहित्यिक, कवयित्री आणि जात्यावरच्या उभ्या उखाणे पाळण्याची लेखिका. आज जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित केलेल्या एका महान कार्याबद्दल मी तुमच्यासमोर बोलत आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहेच की दरवर्षी शांतिदूत परिवार आणि युनिटी हॉस्पिटल औंध यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करतो आणि गेली आठ वर्ष झालं आमचं हे सातत्यानं महान कार्य चालू आहे, ते म्हणजे रक्तदान. तर ह्या रक्तदान शिबिराचं आमचं आयोजन आणि त्याला प्रचंड इतका आम्हाला रिस्पॉन्स मिळत आहे. जवळजवळ कोरोना काळामध्ये आम्ही एक हजार ब्लड बॅ ब्लड बँकेला ब्लड बॅग्स डोनेट केलेल्या आहेत शांतिदूत परिवार आणि युनिटी हॉस्पिटलतर्फे. तर आज मला आपल्या सर्वांना नम्रपणे आव्हान करायचं आहे की रक्तदान म्हणजे नुसतंच हे दान नाही आहे, तर हे खूप महान असं कार्य आहे. रक्ताचा एक थेंब एखाद्याच्या जीवनाच्या दीपस्तंभाला प्रकाशाचा नवा मार्ग देण्याची संधी आहे. जसे नद्या अखंडपणे वाहत असतात आणि साऱ्या जगाला जीवनदान देत असतात, तशाच पद्धतीनं हे रक्तदान हे खूप सर्वश्रेष्ठ असं दान आहे आणि महान अशी समाजाची सेवा करायची संधी आहे. रक्ताचं हे पातळ द्रव्य म्हणजे नुसतं हे द्रव्य नाही, तर ते भावनांचे रंग आहेत, आपल्या जीवनाची स्पंदनं आहेत आणि आपला एक थेंब दुसऱ्याच्या जीवनाची स्पंदनं जागृत करू शकतो. आपला एक थेंब दुसऱ्यांच्या नजरेमध्ये आशेचा किरण फुलवू शकतो, हजारो अश्रू तो पुसू शकतो. आणि असं हे महान कार्य आहे. एखादी माता बाळंतपणाच्या वेळी मृत्यूशी झुंज देत असते अखंड रक्तस्राव झाल्यामुळं, तर त्या मातेला ते जीवदान देऊ शकतं. एखादं बालक ॲक्सिडेंटमध्ये जखमी झालेलं असतं, अपघातग्रस्त एखादा रुग्ण असतो, तर अशी जीवनाची झुंज ज्याची चालू असते त्याला हे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आपण देऊ शकतो. कारण जगामध्ये सगळं काही आपण निर्माण करू शकतो, पण अजूनही रक्त निर्माण करायचा कारखाना किंवा दुकानं काहीच झालेलं नाही. आणि म्हणूनच हे सगळ्यात जगातलं श्रेष्ठ दान म्हणजे हे रक्तदान आहे. आणि मला असं सांगावंसं वाटतं एक डॉक्टर म्हणून की काही लोकांची गैरसमज आहे की रक्तदान केलं म्हणजे आपलं हिमोग्लोबिन कमी होईल, तर नाही, अगदी चुकीचा गैरसमज आहे तो. उलट रक्तदान केल्यामुळं रक नवीन रक्तपेशी निर्माण होतात, चांगलं रक्तभिसरण होतं आणि हृदयविकाराचा धोका पण आपल्याला कमी होतो आणि लोह जे असतं, ज्याला आपण आयर्न म्हणतो, त्याचं संतुलन राखलं जातं.
साधारणपणे आपल्या बॉडीमध्ये पाच ते सहा लिटर रक्त असतं आणि त्यातलं साडेतीनशे साडेचारशे एम एल आपण जर तीन महिन्यांनी दान केलं तर शरीर आपलं ताजंतवानं होतं, शारीरिक आणि मानसिक दोन्ही आपल्याला समाधान मिळून जातात. त्यामुळे हे र रक्तदान हे खूप श्रेष्ठ दान आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांचा उत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आवश्यक आहे, अपेक्षित आहे. आणि मला नक्की आशा वाटते नऊ मार्चला युनिटी हॉस्पिटल येथे शांतिदूत परिवार आणि युनिटी हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिराला आपण सर्वांनी प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा, आपण द्याल याची आशा ठेवते आणि इथंच थांबते. धन्यवाद.